सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 18वा, ओवी क्रमांक 1061 पासून आता सुरुवात करूयात. म्हणून कामवैरी जाला जेथ ठाणोरी, तेथ सरली वारी क्रोधाचीही. म्हणून काम हा शत्रू मारून टाकला म्हणजे क्रोधाचे येणे जाणे सहज चुकते. आणि समर्थू आपुला खोडा, शिसे वाहवी जैसा होडा, तैसा भुंजौनी जो गाढा परिग्रहो. आणि राजा जसा आपला खोडा ज्याला घालावयाचा असेल त्याचेच डोक्यावर देऊन तो नेववितो, तसा परिग्रह शत्रू मनुष्याचे मनात स्फुरण करितो. जो माथांची पालाणवी, अंगा अवगुण घालवी, जीवे दांडी घेववी ममत्वाची. वैराग्यशीलाचे नाव ऐकल्याबरोबर डोके हलवून त्या वैराग्यशील पुरुषात संचार करून जो परिग्रह अवगुण उत्पन्न करितो व हे माझे अशा अभिमानात त्याला गुंतवितो. शिष्य शास्त्रादिविलासे, मठादिमुद्रेचेनी मिसे, घातले हाती फांसे निसंगा जेणे. ज्या परिग्रहाने हा मठ माझा आहे, हे शिष्य माझे, हे ग्रंथ माझे या चिन्हांनी वैराग्यशील पुरुषासही पाशात घातले आहे. घरी कुटुंबपणे सरे, तरी वनी वन्य होऊनी अवतरे, नागवियाही शरीरे लागला आहे. वैराग्यशील पुरुष हा कुटुंबादी संसाराचा त्याग करून वनात गेला तरी त्याजकडून जो परिग्रह तेथील पदार्थांवर ममत्व ठेवितो, सारांश अगदी नागवा उघडा असला तरी त्याला आपल्या पाशात गुंतवितो. ऐसा दुर्जयो जो परिग्रहो, तयाचा फेडुनी ठावो, भवविजयाचा उत्साहो भोगीतसे जो. असा जो अजिंक्य शत्रू परिग्रह त्याचा ठाव ठिकाणा नाहीसा करून जो पुरुष संसार जिंकल्याचा आनंद भोगतो. तेथ अमानित्वादी आघवे, ज्ञानगुणाचे जे मेळावे, ते कैवल्यदेशींचे आघवे रावो जैसे आले. त्याच्या भेटीला ज्ञानगुणाचे अमानित्वादिक समुदाय हेच कोणी मोक्षरूपी देहाचे मांडलिक राजे येतात. तेव्हा सम्यक ज्ञानाचिया राणीवा उगाणुनी तया, परिवारू होऊनिया राहत अंगे. तेव्हा यथार्थ ज्ञान हेच सार्वभौम राज्य त्या साधकाला अर्पण करून आपण त्याचे परिवार होऊन राहतात. प्रवृत्तीचिये राजबिंदी अवस्थाभेद प्रमदी, कीजत आहे प्रतिपदी सुखाचे लोण. प्रवृत्तिरूपी राजमार्गाने त्याची स्वारी चालली असता तीन अवस्थारूपी स्त्रिया येऊन त्याच्यावरून पदोपदी आपल्या सुखाचे लिंबलोण करून टाकतात. पुढा बोधाचिये कांबीवरी, विवेकू दृश्याची मांदी सारी, योगभूमिका आरती करी येती जैसिया. त्या सार्वभौम राजाच्या पुढे विवेकरूपी चोपदार बोधरूप सोन्याची काठी हातात घेऊन दृश्य पदार्थांची गर्दी मोडीत चालतो आणि योगभूमिका जणू काही आरत्याच घेऊन ओवाळण्यास येतात.
तेथ ऋद्धिसिद्धींची अनेके वृंदे मिळती प्रसंगे तिये पुष्पवर्षी आंगे नाहातसे तो. तेव्हा ऋद्धिसिद्धींचे अनेक समुदाय मिळून त्या प्रसंगी त्यांनी केलेल्या पुष्पवृष्टीच्या योगाने तो नाहतो. ऐसेनी ब्रह्मैक्यासारिखे स्वराज्य येता जवळिके झळंबित आहे हरिके तिन्ही लोक. अशा प्रकारे ब्रह्मैक्यरूप स्वराज्य प्राप्त होण्याची वेळ जो जो जवळ येते तो तो त्याला त्रैलोक्य हर्षाने भरलेले दिसते. तेव्हा वैरिया का मैत्रिया तयासी माझे म्हणावया समानता धनंजया उरेचीही ना. त्यावेळी अर्जुना, हा आपला वैरी आहे किंवा हा आपला मित्र आहे म्हणून हा माझाच आहे असे म्हणावयास त्यास समानता उरतच नाही. हे ना भले तेणे व्याजे तो जया ते म्हणे माझे ते नोडवेची का दुजे अद्वितीय झाला. इतकेच नव्हे तर तो ज्याला माझे असे म्हणेल असे दुसरे काहीच नसते, कारण तो अद्वितीय झालेला असतो. द्वैतच नष्ट झाल्यावर दुसरे तेथे काय शिल्लक राहणार? पै आपुलिया एकी सत्ता सर्वही कवळूनिया पंडुसुता कही न लगती ममता धाडिली तेणे. हे बघ अर्जुना, आपल्या त्या एक सत्तेने सर्व विश्व व्यापून टाकल्यावर माझे असे म्हणण्यास अवकाश नसल्यामुळे ममतेचा त्याग होतो. ऐसा जिंतिलिया रिपुवर्गु अपमानिलिया हे जगू अपैसा योगतरंगु स्थिर झाला. याप्रमाणे सर्व अहंकारादी रिपुवर्ग जिंकून सर्व जगत मीच आहे असे समजल्यामुळे योगरूपी घोड्याची धाव आपोआप बंद होते. वैराग्याचे गाढले अंगी त्राण होते भले तेही नावे कढिले तेव्हा करी. आणि मग अंगात जे वैराग्याचे बळकट कवच घातलेले असते तेही तो त्यावेळी क्षणभर सैल करतो. आणि निवटी ध्यानाचे खांडे ते दुजे नाहीची पुढे म्हणोनी हातु आसुडे वृत्तीचाही. ध्यानखड्गाच्या योगे ज्याचा नाश होतो असे काहीच नसल्यामुळे ते धारण करणाऱ्या वृत्तीचाही हात आसडून खाली येतो. जैसे रसौषध खरे आपुले काज करुनी पुरे आपणही नुरे तैसे होतसे. जसे एखादे खरे रसायन असते ते रोगांचा नाश करून आपणही नाहीसे होते तशी याची स्थिती होते. देखोनी ठाकिता ठावो धावता थिरावे पावो तैसा ब्रह्मसामीप्ये थावो अभ्यासू सांडी. किंवा मुक्कामाचे ठिकाण पाहिल्याबरोबर जसे धावणे थांबते तसे ब्रह्मप्राप्ती झाल्याबरोबर अभ्यास आपोआप राहतात. घडता महोदधीसी गंगा वेगू सांडी जैसी का कामिनी कांतापासी स्थिर होय. गंगा समुद्रास मिळाल्यावर आपला वेग जसा टाकते किंवा कामिनी स्त्री आपला पती भेटला म्हणजे जशी शांत होते. नाना फळतीये वेळे केळीची वाढी मांटुळे का गावापुढे वळे मार्गू जैसा.
अथवा केळ व्याली म्हणजे तिची वाढ खुंटते किंवा गाव येताच ज्याप्रमाणे मार्ग संपतो. तैसा आत्मसाक्षात्कारू होईल देखोनी गोचरू ऐसा साधन हतियेरू हळूची ठेवी. त्याप्रमाणे आपल्याला आत्मसाक्षात्कार होईल असे दृष्टीस पडताच तो हातातून साधनरूपी हत्यारे हळूच खाली ठेवतो. म्हणोनी ब्रह्मेसी तया ऐक्याचा समो धनंजया होतसे तै उपाया ओहटू पडे. म्हणून अर्जुना, ब्रह्माशी ऐक्य होण्याचे वेळेस त्याचे सर्व उपाय मागे फिरतात. मग वैराग्याची गोंधळूक जे ज्ञानाभ्यासाचे वार्धक्य योगफळाचाही परिपाक दशा जे का. वैराग्यरूपी गोंधळीक लग्नाची वेळ किंवा ज्ञानरूपी अभ्यासाचे वृद्धपण अथवा योगरूप फलाची परिपक्व दशा. ते शांती पैगा सुभगा संपूर्ण ये तयाचिया अंगा तै ब्रह्म होवावया जोगा होय तो पुरुषू. अशी जी शांती ती अर्जुना त्याचे ठिकाणी संपूर्ण प्राप्त होते तेव्हा तो पुरुष ब्रह्म होण्यास अधिकारी होतो. पुनवेहुनी चतुर्दशी जेतुले उणेपण शशी का सोळे पाऊनी जैसी पंधरावी वाणी. पुनवेपेक्षा चतुर्दशीचे दिवशी चंद्राच्या कलेत जितका उणेपणा असतो किंवा 16 आणे कसापेक्षा 15 आणे कसात जितकी कमतरता आहे. सागरीही पाणी वेगे संचरे ते रूप गंगे येर निश्चळ जे उगे ते समुद्रू जैसा. जसा सागरात गंगेने प्रवेश केल्यावरही तिचा वेग जेथपर्यंत दृष्टीस पडतो ती गंगा व जेथे तो वेग थांबतो तो समुद्र. ब्रह्मा आणि ब्रह्म होतीये योग्यते तैसा पाडू आहे तेची शांतीचे निलवलाहे होय तो गा. तसे ब्रह्म व ब्रह्म होणारा यात अंतर असते. ते अंतर शांतीच्या योगे लागलीच नाहीसे होते. पै तेची होणे न वीण प्रतीती आले जे ब्रह्मपण ते ब्रह्म होती जाण योग्यता येथ. ते ब्रह्म आपण होण्यावाचून मूळचेच आहोत असे ज्यांच्या प्रतीतीला आले आहे हीच ब्रह्म होण्याची योग्यता आहे असे तू जाण. श्लोक 54वा. ब्रह्मभूतः प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. अर्थात वर सांगितल्याप्रमाणे ब्रह्मभूत झालेला, त्यामुळे आत्मानंदाला प्राप्त झालेला पुरुष शोक करीत नाही व आकांक्षा करीत नाही. सर्व भूतांमध्ये सम असतो. माझ्या श्रेष्ठ ज्ञानरूप भक्तीला प्राप्त होतो.
ते ब्रह्मभावयोग्यता पुरुषु तो मग पंडुसुता आत्मबोध प्रसन्नता पदी बैसे. अर्जुना, ती ब्रह्मभावाची योग्यता असलेला पुरुष मग आत्मबोध प्रसन्नतेच्या पदावर बसतो. जेणे निपजे रस सोय तो तापुही जै जाय तै ते का होय प्रसन्न जैसी. ज्या अग्नीच्या योगे स्वयंपाक तयार होतो त्या अग्नीची त्या स्वयंपाकामधील म्हणजेच पदार्थांमधील उष्णता म्हणजेच कढतपणा जेव्हा नाहीशी होते तेव्हाच जसे ते अन्न समाधानकारक होते. नाना भरतिया लगबगा शरत्काळी सांडिजे गंगा का गीत राहता उपांगा ओहटू पडे. अथवा ज्याप्रमाणे शरद ऋतू लागला म्हणजे वर्षाकालात दररोज येणारी भरती व ओहोटी ही गंगेची लगबग जाऊन गंगा स्थिर होते, किंवा गाण्याचा समारंभ संपला म्हणजे उपांगे म्हणजे मृदंग, तंबोरा वगैरे बंद होऊन मागे केवळ वाहवा मात्र उरते. तैसा आत्मबोधी उद्यमू करिता होय जो श्रमू तोही जेथे समू होऊनी जाय. त्याप्रमाणे आत्मज्ञान प्राप्तीविषयी जे श्रम केले होते त्यांचीही ज्या प्रसन्न स्थितीच्या ठिकाणी ऐक्यता होऊन जाते, म्हणजेच परिहार होतो. आत्मबोध प्रशस्ती हे तिये दशेची ख्याती ते भोगी तसे महामती योग्यू तो गा. जेथे श्रमाचीही आठवण राहत नाही त्या स्थितीला आत्मज्ञानाची प्रसन्नता असे म्हणतात. अर्जुना, ही स्थिती भोगण्यास तोच पुरुष योग्य आहे. तेव्हा आत्मत्वे शोचावे काही पावावया कामावे हे सरले समभावे भरिते तया. तेव्हा ऐक्यभावाचे भरते आल्यामुळे अमुक एक वस्तू माझी आहे म्हणून तिच्याकरिता शोक करावा अथवा काही प्राप्त व्हावे म्हणून इच्छा करावी, या दोन्ही गोष्टी आपोआप थांबतात. उदया येता गभस्ती नाना नक्षत्र व्यक्ती हारवी जती दीप्ती आंगिका जेवी. सूर्य उगवल्यावर सर्व नक्षत्रे ही आपले तेज हरवितात. तेवी उठतिया आत्मप्रभा हे भूतभेद व्यवस्था मोडीत मोडीत पार्था वास पाहे तो. त्याप्रमाणे अर्जुना, आत्मपृथा म्हणजे आत्मानुभव प्राप्त झाली म्हणजे भूतांचे ठिकाणी जिकडे जिकडे पाहिल तिकडे तिकडे भेदभाव मोडत मोडत नाहीसा होऊन अभेददृष्टी होते. पाटियेवरील अक्षरे जैसी पुसता येती करे तैसी हारपती भेदांतरे तयांचिये दृष्टी. पाटीवर लिहिलेली अक्षरे हाताने पुसता येतात तसे याच्या दृष्टीने सर्व भेद व द्वैत नाहीसे होते. तैसेनि अन्यथा ज्ञाने जिये घेपती जागर स्वप्ने तिये दोन्ही केली लीने अव्यक्ता माझी. त्यायोगे जागृती व स्वप्न या दोन अवस्थांमधील जी विपरीत ज्ञाने आहेत ती दोन्ही ज्ञाने अज्ञानामध्ये लीन होतात. मग तेही अव्यक्त बोध वाढता झिजत पुरला बोधी समस्त बुडोनी जाय.
मग एरवी ज्ञानाला कारण जे अज्ञान तेही आत्मबोध वाढल्यावर झिजता झिजता पूर्ण बोधाचे ठिकाणी नाहीसे होते. जैसी भोजनाच्या व्यापारी क्षुधा जिरत जाय अवधारी मग तृप्तीच्या अवसरी नाहीच होय. भोजनास आरंभ केला म्हणजे जशी प्रत्येक घासाने भूक कमी कमी होत जाऊन शेवटच्या ग्रासाने तृप्ती झाली म्हणजे भूक नाहीशी होते. नाना चालीचिया वाढी वाट होत जाय थोडी मग पातला ठायी बुडी देऊनी निमे. अथवा चालण्याच्या क्रमाने वाट कमी होता होता मुक्कामास गेले म्हणजे सर्व वाट सरते. कां जागृती जव जव उद्दीपे तव तव निद्रा हारपे मग जागिनलिया स्वरूपे नाहीच होय. किंवा मनुष्य जो जो हळूहळू जातो तो तो झोप कमी कमी होते व पूर्ण जागा झाला म्हणजे निद्रा संपूर्ण नाहीशी होते. हे ना आपुले पूर्णत्व भेटे जेथ चंद्रासी वाढी खुंटे तेथ शुक्ल पक्षु आटे निःशेषु जैसा. अथवा पौर्णिमेच्या दिवशी पूर्ण कला प्राप्त झाली म्हणजे चंद्राची वाढ खुंटून शुक्ल पक्ष नाहीसा होतो. तैसा बोध्य जात गिळितु बोधु बोधे ये मज आंतु मिसळला तेथ साद्यंतु अबोधु गेला. त्याप्रमाणे बोध्य नाहीसे होता होता पूर्ण बोधाचे ठिकाणी बोधपणाही जेव्हा समभावाप्रत ऐक्य पावतो त्यावेळेस सर्व अज्ञान नाहीसे होते. तेव्हा कल्पांताचिये वेळे नदी सिंधूचे पेंडवळे मोडुनी भरले जळे आब्रह्म जैसे. कल्पांत समयी सर्व जलमय होते ते वेळेस समुद्र व नदी हे भेद मोडून आब्रह्मस्तंभपर्यंत जसे जलच होते. नाना गेलिया घटमठ आकाश ठाके एकवट का जळोनी काष्ठे काष्ठ वह्नीची होय. किंवा घटमठादी उपाधी गेल्या म्हणजे मग एकदम एक आकाशच राहते अथवा काष्ठमात्र नाहीसे झाले म्हणजे केवळ अग्निमात्र उरतो. नातरी लेणियांचे ठसे आटोनी गेलिया मुसे नामरूप भेदे जैसे सांडिजे सोने. अथवा अनेक प्रकारचे दागिने मुशीत घालून आटले म्हणजे दागिन्यांचे नाव व आकार नष्ट होऊन केवळ सुवर्ण मात्र उरते. हेही असो चैलया ते स्वप्न नाही जालिया मग आपणची आपणया उरिजे जैसे. हे असो, मनुष्य जागा झाला म्हणजे स्वप्न नाहीसे होते आणि मग केवळ आपण उरतो. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.